शाळा, या शाळेमध्ये आज आमच्या जीवनचा मला परफेक्ट माहीत नाही, परंतु 32वा वाढदिवस या ठिकाणी आपल्या सर्वांना पेन, वह्या, पेन्सिल या वाटपातून खरं तर तुमच्या समक्ष आज त्याचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. आपणा सर्वांना विद्यार्थ्यांना माहिती आहे की शालेय जीवनामध्ये थोडं अज्ञान आलं की बऱ्याचशा गोष्टी राहून देतात आणि आपल्या जीवनाची एक एक वर्षाची सांगता आपण आपल्या डोळ्यासामने पाठीमागे टाकत असतो. आता जीवनच्या बाबतीत बोलायचं झालं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जीवनामध्ये शिक्षण जरी जास्त घेता आलं नाही, परंतु इतर अनेक मार्गांनी मी ते साध्य करण्याचं काम केलेलं आहे. त्याला सुद्धा मी एक मेकॅनिकल इंजिनियर म्हणून तिथपर्यंत शिकवण्याचं काम केलेलं आहे. खरं तर नंतरच्या काळामध्ये त्यांनी पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन सुद्धा त्या ठिकाणी डिग्रीचं शिक्षण घेतलेलं आहे. खरं तर माझी तर अशी इच्छा होती की त्यांनी तेवढं थांबूच नाही, त्यांनी अजून पुढे जावं, अजून शिकावं. परंतु माझ्या व्यवसायामध्ये त्याला काय इंटरेस्ट वाटला मला माहीत नाही. त्यांनी इंजिनिअरचं शिक्षण अर्धवट सोडून खरं तर तो गावी आला आणि माझ्या व्यवसायामध्ये तो चांगल्या पद्धतीचं काम करतो.
आपण काम करत असताना कुठली गोष्ट जर त्याच्यामध्ये झोकून घेतली आणि ते काम जर चांगलं केलं तर एक वडापाव विकणारा सुद्धा एक उद्योजक होऊ शकतो आणि त्याला मित्र परिवार चांगला असेल, आपली कष्टाची ताकद असेल तर निश्चितपणानं कुठलं वेस गाठायला एवढं आपल्याला साहस करावा लागत नाही. आज निश्चितपणानं तो संपूर्ण महाराष्ट्रावर चांगल्या पद्धतीचं मित्र परिवार जोडला, व्यवसाय जोडला. दिल्लीसारख्या ठिकाणी चांगले व्यापारी, एजंट या सगळ्यांशी सुसंवाद झाला. आज तो चांगल्या पद्धतीचं काम करतो, चांगल्या पद्धतीचा पैसा कमवतो. परंतु शिक्षणाने अज्ञान राहिल्यानंतर किंवा शिक्षण अपुरं राहिल्यानंतर त्याची खंत काय असेल कदाचित त्याला या आजच्या वातावरणामध्ये धुंदीमध्ये आठवत नसेल. परंतु माझ्या जीवनामध्ये शिक्षण फार महत्वाचे आहे. नंतरच्या काळामध्ये व्यापार, पैसा आणि परपंच या गोष्टी असतात. त्याला त्या गोष्टी नाही साध्य झाल्या, परंतु त्याच्या कामावरती, त्याच्या व्यवसायावरती मी समाधानी आहे. आणि म्हणून आज त्यांनी ठरवलं, त्याच्या मित्रपरिवाराने ठरवलं की जीवनचा वाढदिवस आज थोडासा आगळ्या वेगळ्या पद्धतीने करायचा. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी मला आमंत्रित केलं की त्याला सुद्धा वाटलं की माझा बाप या ठिकाणी माझ्या वाढदिवसाला किंवा मला शुभेच्छा द्यायला या ठिकाणी पाहिजे. त्यांनी माध्यम कुराडे सरांना घातला आणि त्यांच्या माध्यमातून खरं तर माझं इथे येणं झालं. काय हरकत नाही. मला त्याला या वाढदिवसाच्या निमित्ताने एकच सांगायचे की जीवन जगत असताना आता आपला बालिशपणा, खिलाडीपणा, तामशीपणा सोडला पाहिजे, मित्रपरिवार जोडला पाहिजे, वाडवडिलांची त्या ठिकाणी त्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजे आणि समाजामध्ये कुठल्याही गोष्टीचा रोष न पत्करता आपण आनंदी जीवन जगायचे, कुटुंबाला आनंदी ठेवायचे. तो माझ्यावरती तर प्रेम करतोच, परंतु त्यांनी सगळ्या मित्रपरिवारवरती, गावावरती चांगलं प्रेम करावं आणि माझं नावलौकिक खरं तर या पंचक्रोशीमध्ये काढावं अशा पद्धतीचं त्याला मी या वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाखाच्या शुभेच्छा देतो आणि पुढील भविष्यासाठी त्याला लाख लाख अशा पद्धतीच्या लाख लाख अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.